छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांचे अकोला शहरातील खदन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणाऱ्या गोरक्षण की रोडवरील कीर्तीनगर परिसरामध्ये सोमवारी रात्री अनैतिक पेशाव्यवसाय चालवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय आहे स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सापा रचून छापा टाकलाय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या नेतृत्वात ही धडक कारवाई करण्यात आली आहे बनावट ग्राहक पाठवून पोलिसांनी सावज हेरलं आणि तात्काळ छापेमारी केली या कारवाई दरम्यान पाच तरुणी आणि पाच तरुण संशयास्पद परिस्थितीमध्ये आढळून आले एका तरुण आणि महिलेची पोलिसांनी पाहणी केली आहे खदान पोलिस ठाण्यामध्ये सखोल चौकशीसाठी आणण्यात आलाय फोटो व्हॉट्सअपवरून ग्राहकांना पाठवले जात होते आणि पसंतीनुसार डील ठरत होती दर दोन ते पाच हजार रुपयां दरम्यान रक्कम घेऊन मुलींना त्या ठिकाणी पोहोचवलं जात होतं हा रॅकेट किती काळापासून सुरू होता यामागे कोण आहे याचा तपास सुरू असून यामध्ये आणखी कोणाचा आणखी लोकांचा सहभाग असण्याची शक्यता वर्तवली जाते पोलीस दलाच्या या तत्पर कारवाईमुळे व्यवसाय अड्ड्याचा भांडाफोड होणं सामाजिक आरोग्य अबाधित राहण्यास मदत होणार आहे <ण्णागा> न्यूज जिनेन महाराष्ट्रासाठी नितीन टाले अकोला